बाळापुर येथील अंगणवाडीमध्ये गेल्या पाच वर्षापासून महावितरण कंपनीनं केला वीज पुरवठा खंडित. धुळे महानगरपालिकेच्या हद्दवाढ भागातील बाळापुर येथील अंगणवाडीमध्ये गेल्या पाच वर्षापासून महावितरण कंपनीनं वीज पुरवठा खंडित केला आहे. महापालिका प्रशासनानं तत्काळ वीज बिल भरून वीज पुरवठा सुरळीत करावा अशी मागणी जनक्रांती प्रतिष्ठानच्या वतीनं महापालिका आयुक्तांना करण्यात आली आहे. बाळापुर परिसरात एक ते पाच अशा अंगणवाड्या आहेत. या अंगणवाडीमध्ये अनेक लहान मुलं शिक्षण घेत आहेत, परंतु यामध्ये अंगणवाडी क्रमांक दोन, तीन व चार येथील विद्यार्थिनींना व तेथील सेविका तसेच मदतनीस यांना अनेक समस्यांना सामना करावा लागतोय. वीज पुरवठा खंडित असल्यामुळे तेथील लाईट, पंखे, टीव्ही, वॉटर प्युरिफायर या अन्य उपकरणं गेल्या पाच वर्षापासून बंद आहेत. या अगोदर अंगणवाड्या ग्रामपंचायतमध्ये सुरळीत सुरू होत्या, मात्र महापालिका हद्दीमध्ये आल्यानंतर महापालिका प्रशासनानं महावितरण कंपनीचे वीज बिल भरले नसल्यानं त्यांनी वीज पुरवठा खंडित केला. त्यामुळे तेथील विद्यार्थ्यांसह कर्मचाऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. महापालिका आयुक्तांनी विषयाची गांभीर्यानं दखल घेत तात्काळ सुखसुविधा पोहोचवाव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. यावेळी जनक्रांती प्रतिष्ठानचे अध्यक्ष कुणाल चौधरी यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उप